नमस्कार मंडळी, हरभऱ्यावर दुसरी फवारणी करायची आता सध्यास वेळही आलेली आहे. आता दुसरी फवारणी करत असताना याच्यामध्ये आपल्याला एक अळीनाशक वापरायचं आहे, जे की आपल्या हरभऱ्याचा बचाव करेल अळीपासून. दुसरं म्हणजे हरभऱ्याची मर न व्हावी यासाठी एक बुरशीनाशक वापरायचं आहे. त्याचप्रमाणे हरभऱ्याचे चांगले फुटवे व्हावे, त्याचप्रमाणे हरभऱ्याची ग्रोथ चांगली व्हावी, फुलोरा अवस्था चांगली यावी, कारण फुलं जेवढे जास्त तेवढं उत्पादन जास्त हे तुम्हाला माहीत आहे. तर त्यासाठी सुद्धा आपल्याला प्रोडक्ट वापरायचा आहे. त्याचप्रमाणे याच्यामध्ये आपल्याला विद्राव्य खत सुद्धा वापरायचं आहे. सांगत असलेली माहिती तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची ठरणार आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सुद्धा नक्की सबस्क्राईब करून घ्या. नमस्कार, मी राहुल शिंदे. तर बघा, हरभऱ्यावर दुसरी फवारणीची ही वेळ आहे. तर दुसऱ्या फवारणीमध्ये आपल्याला वापरत असलेले अळीनाशक, याच्यामध्ये तुम्ही इमामेक्टिन वापरू शकता. इमामेक्टिनचं प्रमाण 10 ते 12 ग्रॅम तुम्ही घेऊ शकता किंवा क्लोरो प्लस सायफरमेथ्रिन सुद्धा वापरू शकता किंवा प्रोफेनो प्लस सायफरमेथ्रिन सुद्धा वापरू शकता किंवा इंडॅक्झी कार्ब वापरलं तरी चालेल किंवा तुमच्या हरभऱ्याला घाट्या पकडण्याची वेळ असेल किंवा फुलोरा अवस्थेमध्ये जर तुमचा हरभरा असेल तर तुम्ही याच्यामध्ये कोराजन सुद्धा हे वापरू शकता. आता हे झालं अळीनाशकाचं. दुसरं म्हणजेच आपल्याला इथे बुरशीनाशक वापरायचं आहे. बुरशीनाशकाचा विचार केला तर आपल्याला बुरशीनाशकामध्ये हरभऱ्याची जर मर होत असेल तर मरीसाठी तुम्ही थायपोरिन मिथाईल वापरू शकता, एलिएट वापरू शकता किंवा याच्यामध्ये तुम्ही रेडोमिल गोल्ड वापरू शकता किंवा तुम्ही जेनेट सुद्धा वापरू शकता. हे झालं आता बुरशीनाशकाचं. तिसरं आता महत्त्वाचं येतं की आपल्या पिकामध्ये वापरण्यात येणारे टॉनिक. आता टॉनिकमध्ये आपण तेज ॲग्रो स्पेशलचं ऑल इन वन हे टॉनिक वापरू शकतो. याचा उपयोग करत असताना आपल्याला 20 मिली 15 लिटर पाण्यासाठी करायचा आहे. आता हे प्रोडक्ट कार्य काय करणार आहे, तर हे प्रोडक्ट आपल्याला आपल्या हरभरा पिकामध्ये पिकांची जोमदार वाढ होण्यासाठी मदत करणार आहे. त्याचप्रमाणे फुटवा चांगला करण्यासाठी हे प्रोडक्ट चांगलं काम करणार आहे. पानांचा आकार, लांबी आणि पिकांची जी रोगप्रतिकार क्षमता आहे तर ही वाढवण्यासाठी मदत करणार आहे. असं हे तेज ॲग्रो स्पेशलचं ऑल इन वन हे प्रोडक्ट आहे. त्याचप्रमाणे पिकांना सर्वांगीण विकास व्हावा, त्याचप्रमाणे पिकाला पोषक तत्वे हे चांगले मिळावी याचं हे काम करतं. पिकांवर जे काळोखी आहे तर हे काळोखी चांगलं ठेवण्याचं सुद्धा काम करतं. सर्व पिकांमध्ये वापरण्यायोग्य हे प्रमाण आहे. याची जर तुम्ही आळवणी किंवा ड्रेंचिंग करतो म्हटलं तर 500 मिली प्रति एका एकरासाठी तुम्ही याचा उपयोग हा करू शकता. त्याचप्रमाणे तुम्हाला जर फवारणी करायची असेल तर 20 मिली 15 लिटर पाण्यासाठी तुम्ही हा Tej agro special all in one या प्रोडक्टचा उपयोग करू शकता. तुम्हाला जर हे पाहिजे असेल तर तुम्ही खाली दिलेल्या नंबरवर त्यांच्यासोबत संपर्क हा साधू शकता. कॅशप्रमाणे तुम्ही घेत असलेल्या फवारणीमध्ये 12-1-0 100 ग्रॅम तुम्ही ॲड करू शकता. याचा सुद्धा तुम्हाला चांगला रिझल्ट दिसून येणार आहे. मी सांगितलेली फवारणी हरभऱ्यावर दुसरी फवारणी ही ठरणार आहे. अतिशय महत्त्वाची फवारणी आहे, जबरदस्त फवारणी आहे.